हुबळी ते पुणे या मार्गावर नव्यानं सुरू होणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला Kolhapur चा थांबा देण्यात आला होता, पण त्यामुळं काही वाद निर्माण झाले होते. त्यानंतर खासदार dhananjay mahadik यांच्यासह Kolhapur आतील अन्य काही लोकप्रतिनिधींनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी संपर्क साधून Kolhapur साठी स्वतंत्र वंदे भारत एक्सप्रेस देण्याची मागणी केली. त्यानुसार आता आठवड्यातील 3 दिवस Kolhapur पुणे Kolhapur या मार्गावर स्वतंत्र वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. 16 सप्टेंबरपासून Kolhapur ते पुणे या मार्गावर नवी वंदे भारत एक्सप्रेस सुरू होईल, अशी माहिती खासदार mahadik यांनी दिली आहे.
हुबळी ते पुणे या मार्गावर 15 सप्टेंबरपासून नवी वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार आहे. हीच गाडी मिरजेहून Kolhapur ला येईल आणि Kolhapur आतील प्रवाशांना घेऊन पुन्हा मिरजमार्गे पुण्याला जाईल असं नियोजन करण्यात आलं होतं. पण या प्रस्तावाला मिरज आणि कर्नाटकमधील अनेक प्रवाशांनी विरोध दर्शवला. त्यानंतर खासदार dhananjay mahadik यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी संपर्क साधून Kolhapur ते पुणे या मार्गावर स्वतंत्र वंदे भारत एक्सप्रेस सुरू करावी अशी आग्रही मागणी केली. त्यानुसार येत्या 16 सप्टेंबरपासून आठवड्यातील 3 दिवस Kolhapur ते पुणे आणि पुणे ते Kolhapur या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. दर सोमवार, गुरुवार आणि शनिवारी सकाळी 8:15 वाजता Kolhapur आतून वंदे भारत एक्सप्रेस सुटेल आणि दुपारी 1:30 वाजता पुण्यात पोहोचेल. तर बुधवार, शुक्रवार आणि रविवारी दुपारी 2:15 वाजता पुण्यातून वंदे भारत एक्सप्रेस सुटेल आणि सायंकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी ही गाडी Kolhapur आत येईल. मिरज, सांगली, किर्लोस्करवाडी, कराड आणि सातारा याच स्थानकांवर ही नवी वंदे भारत एक्सप्रेस थांबणार आहे. त्यामुळे प्रदीर्घ काळापासून Kolhapurकरांची असलेली मागणी पूर्णत्वास आली आहे. लवकरच Kolhapur मुंबई मार्गावरही वंदे भारत एक्सप्रेस सुरू होईल असं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलंय.